नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchen आपले सहर्ष स्वागत. आज आपण बनवूया मस्तपैकी, कारण मौसम बी थंड आहे, पाऊस पडलेला आहे, गार छान असं वातावरण आहे. आपण मस्तपैकी कुरकुरीत अशी कांदा भजी बनवू आणि त्या कांदा भजीसोबत आपण मस्त गरम गरम चहा पिऊ. तर आपण ते साहित्य घेतले, बेसन पीठ, कांदे, हिरवी मिरची, लसूण, जिरं, सोडा आणि ते लागणाऱ्यासाठी चवीसाठी मीठ. आता आपण आपली त-, त-, पुढे तयारी करूया. पहिले कांदा कापूया. आपला कांदा कापलेला बारीक मस्तपैकी. आता आपल्याला धुवून आणि अशाला मोकळं करून घेऊ. कांदा असा मोकळा आला पाहिजे बाय, एक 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 कांदा, तेव्हा कांदा भजी चांगले येतात. आता याला पाण्यातून काढून घेऊ. ओवा साधारण आपल्या चवीनुसार आपण घ्यायचा. टाकूया आपण जिरं आपल्या अनुसार. थोडा सोडा घेऊया आपण, जास्त नाही, एवढा सोडा घ्यायचा आपला, जास्त घ्यायचं नाही, कारण हा, हा ताडा सोडा आहे प्युअर. नंतर आपलं घ्यायचं मीठ, मिठावर चवीनुसार घ्यायचं आहे. आता आपण याला कालून घेऊ, याला मग चांगलं मिक्स करून घेऊ. दोन चम्मच लाल तिखट टाकणार आहे, तर लाल तिखटानं कुरकुरीत आणि चव स्वादिष्ट लागतात. आता घेऊया बेसन. मी कमीत कमी एवढे काय फक्त पावशेर बेसन घेणार आहे, अंदाजे पावशेर. आता त्याला आपण काढून घेऊ पहिले ना. मग जर लागली गरज पाण्याचं पाणी टाकायचं तर काही पाणी टाकायची गरज नाही, याला आठवून पाणी सुटून जातं.
थोडं बेसन कमी झालं, थोडं बेसन घेऊया. बाबा पिठ्ठं लावलं कांद्या भाज्याचं, तुम्ही कोथिंबीर टाकली नाही, तुम्ही विचारणारच, तर कोथिंबीर मुद्दाम टाकली नाही. का टाकली नाही? तर कांद्यामुळे कोथिंबीर जळून जाते आणि कोथिंबीर जळल्यानंतर तिला खायला उग्र वास येतो, म्हणजे भजी आपले कुरकुरी होत नाही. म्हणून मी कोथिंबीर ही वापरली नाही. कारण आपलं पद्धत आहे पारंपरिक, सोप्या आणि साधी पद्धत. आपला शब्द आहे म्हणून सोपी साधी. आता आपण गॅस पेटूया. तेल तपले, आता आपण घाणा देऊया.
कांदा आहे पाहिजे तिथं. अगं पण टाक ना मी ना.
तसं नाही काय येते पडेल फेकीचे तर फेकीचे.
हा. ए अंदाज हा आम्हाला सकाळी.
दीदी काय हे का भांडं एकदम कुरकुरीत आपली कांदा भजी.
लसूण खातोय ना.
पोलिसाला गाडी बघ.
नाही बिट्टू खात माझी घर राहिले.
मित्रांनो, आमच्याकडं सुजन भाऊ बगाडे म्हणून आलेले, त्यांचा मेडिकलचा अभ्यास आहे आणि त्यांचं मेडिकल दुकान आहे. ते बाबा आम्हाला एका दिवशी खायला काही बोलत जा, नशिबान त्यांची आज मी कांदा भजी चहा बनवलेला आहे. तेवढं ते मेडिकल खोलून ते आले. बरं त्या कृपा असेल ते आले, मग त्याला लगेच आवाज दिला, ते लगेच आले. तर आज ते कांदा भजी आणि चहा टेस्ट करून तुम्हाला सांगतील अण्णा बाबा किचनबद्दल काय ते. बगडे भाऊ टेस्ट करा, अजून घ्या ना चहाचा कप घ्या अजून. अण्णा बाबा किचनविषयी जरा दोन शब्द बोला, आमच्या यूट्यूब लोकांना कळू द्या.
अतिशय सुंदर टेस्ट आहे, अप्रतिम. अण्णा बाबाचे व्हिडिओ आम्ही कायम बघत असतो आणि आज अण्णा बाबाला म्हटलं की तुम्ही भजी बनवताय तर आम्हाला पण त्याचा आस्वाद घेऊ द्या. एकदम सुंदर टेस्ट आवडले आम्हाला.
Thank you भाऊ. आणि ते आमचे स आपले सबस्क्रायबर का माऊली हो, जसं तुम्ही मला प्रेम करतात सगळे ते माझ्या एरिया माझ्या भागामध्ये, जे माझं नगर आहे, जे माझ्या भागात पंचकुले राहतो, खूप माझे लोक माझ्या प्रेम करतात. माऊली शब्द म्हण मला माऊली म्हणून हाका मारतात. प्रेम द्या, प्रेम असू द्या, प्रेम करा. रामकृष्ण हरी, जय नर हरी हरी.